नमस्कार, Tejaswini Desai food and vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण maidyache papad बघणार आहोत. त्यासाठी मी 1 कप मैदा चाळून घेतलेला आहे एका बाउलमध्ये आणि त्याच्यामध्ये 1 कप पाणी घालायचं आहे. आपल्याला पाणी एकदम घालायचं नाही आहे सगळं, तर थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, त्यामुळे आपण थोडं थोडं पाणी घालून असं बॅटर मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित. तर यामध्ये जर आणखी आवश्यक पाणी वाटत असेल तर तुम्ही अजून थोडं पाणी घालू शकता. तर मी इथे 1 कप पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर अर्धा कप पाणी मी एक्स्ट्रा घातलेलं आहे, म्हणजे टोटल 1.5 कप पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. तर यातले सगळ्या गुठळ्या व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत, विरघळलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर इथे मी एक पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर. तर याच्यामध्ये आपल्याला 5 कप पाणी घालायचं आहे. ज्या कपाने आपण मैदा मोजून घेतला होता त्याच कपाने 5 कप पाणी घ्यायचं आहे. तर या रेसिपीसाठी टोटल आपल्याला 6.5 कप पाणी लागलेलं आहे. म्हणजे बॅटर बनवताना आपण 1.5 कप पाणी टाकलं होतं आणि पातेल्यामध्ये 5 कप पाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि पाव चमचा खायचा सोडा टाकायचा आहे. तो पार्ट माझ्याकडून स्किप झालेला आहे. पाण्याला उकळी येऊ लागल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे बॅटर बनवलं होतं मैद्याचं ते टाकून घ्यायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, त्यामुळे आपल्याला काळजीपूर्वक सतत ढवळत राहायचं आहे. तर 15 ते 20 मिनटं आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं, नाहीतर मग हे पीठ खाली लागू शकतं आणि याच्यामध्ये गुठळ्या पण होऊ शकतात. त्यामुळे बघू शकता अशा पद्धतीने सतत ढवळत राहायचं आहे. एक 5 मिनटं झालेले आहे, मिश्रण थोडंसं घट्टसर झालेलं आहे. बघू शकता 15 ते 17 किंवा 20 मिनटामध्ये पीठ अगदी चांगलं शिजून तयार होतं. तर आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही आहे. तर 15 ते 20 मिनटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता मस्त असं घट्ट झालेलं आहे. तर मैदा आपला चांगला शिजलेला आहे. तर हे कसं ओळखायचं, तर पळीवरती अशा पद्धतीने मी पुढे दाखवते त्याप्रमाणे रेष काढायची बोटाने आणि जर ती स्पष्ट राहिली, एकत्र झाली नाही तर समजायचं की आपलं बॅटर परफेक्ट तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने.
तर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फुकट आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर गॅस बंद केलेला आहे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर एका प्लॅस्टिकच्या कागदावर आपल्याला papad पसरवून घ्यायचे आहेत. तर थोडंसं बॅटर घ्यायचं पळीमध्ये आणि अशा पद्धतीने कागदावरती टाकून पळीने असं पातळ पसरवून घ्यायचं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर अशाच पद्धतीने मी सगळे papad तयार करून घेते. तुम्ही बघू शकता, तुम्हाला जसं हवं तितकं तुम्ही जाड किंवा पातळ ठेवू शकता. हे papad खूपच मस्त होतात, टेस्टी होतात आणि अगदी दुपटीने तिपटीने फुलतात. नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. तर हे आपल्याला 2 दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही फॅनखालीसुद्धा सुकवू शकता. तर मी एक दिवस फॅनखाली आणि एक दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे papad तयार केलेले आहेत. तर 2 दिवस मी हे वाळवून घेतले. तुम्ही बघू शकता वाळवून तयार आहेत, मस्त असे पातळ तयार झालेले आहेत, कागदासारखे अगदी. तर नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी तुम्हाला आता papad तळून दाखवते. तर मी एका कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं होतं. तर तेल तापल्यानंतर आपल्याला papad टाकायचं आहे. तर बघू शकता तुम्ही किती दुपटीने तिपटीने फुललेला आहे, मस्त असा पांढरा शुभ्र आणि खूपच टेस्टी, मस्त कुरकुरीत होतो. तर आणखीन एक तुम्हाला मी तळून दाखवते आणि अगदी पटकन होतात हे, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर बघू शकता मस्त असे तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये.